बघा गावाकडे आले तर ह्या अशा मज्जा ज्या आहेत तर त्या खूप साऱ्या अनुभवता येतात. तर इथे खूप सारं गवत होतं, तर त्यामुळे मी काही माऊला आणलेलं नाही आहे आणि कौस्तुभ हा आजारीच होता, तर त्यामुळे तो गेलेला होता त्याच्या मामाकडे. आणि मिस्टर जे आहेत तर ते सुद्धा बाहेर गेले होते, त्यांना काम होतं त्यामुळे. आणि मी एकटीच घरी होते आणि आई पण होत्या, पण आईकडे माऊला ठेवलं आणि मग मी एकटीच आले होते शेताकडे. सो इथे तुम्ही बघू शकता आणि खूप सारा जो आहे तो वारा सुटलेला आहे आणि त्यामुळे माझा अवतार सुद्धा कसा झालेला आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर बघा आम्ही आलो होतो गावकडे आणि हा जो आहे तर हा आहे बैलांचा गोठा. तर त्याच्यासोबतच मी म्हटलं की तुम्हाला सगळी जी आहे तर ती शेताची पुन्हा एकदा सफर करू यासाठी. तर घरामागेच आहे तो बैलाचा गोठा आणि इथे आहे उकिरडा. तर आमच्याकडे याला उकिरडा बोलतात की त्यावर सगळं जे आहे ते शेणखत टाकलं जातं. आणि बॅक साईडला जे आहे तर इथे आहे पाण्याची टाकी. तर बघा बोरचं जे पाणी आहे तर ह्या टाकीमध्ये स्टोअर केलं जाते की जेणेकरून ते दिवसभर वापरता येईल जनावरांना किंवा आम्हालासुद्धा घरात किंवा कपडे भांडी यासाठी, कारण गावाला तर तुम्हाला माहिती आहे की खूप सारे पाण्याचे प्रॉब्लेम चालू असतात त्यासाठी. तर ते जे गोठ्यात ते बैल होते तर ते बाहेर बांधलेले आणि इथे जो होता तर वाल होता बऱ्यापैकी, तो जो वाल आहे तर तो झाला होता काढून. तर मी आता त्याच्या कडेने जे आहे तर सरपण वगैरे ठेवलं होतं. तर बऱ्यापैकी आता जे गवत वगैरे आहे तर ते सगळं कापलेलं होतं, कारण याच्या आधी खूप सारं जे आहे तर ते गवत त्या शेताच्या कडेला होतं. तर आपण आता जाणार होतो ते भाताच्या खासरात आणि मध्ये जाताना मला आठवलं की पुढे खूप सारं गवत आहे, तर त्यामुळे मी रस्त्यातून पुन्हा रिटर्न आलेली आहे. आणि इथं जे आहे तर ते आपण आता एक सरपणाचा तुकडा घेणार आहोत की जेणेकरून जे मोठं गवत आहे ते आपण बाजूला सारता येईल किंवा ते त्यामध्ये थोडंसं असं आपण जर टॅप टॅप केलं तर काही जर असं एखादे सरपटणारे प्राणी वगैरे तर ते त्याने पळून जातील, आपल्याजवळ येणार नाही यासाठी. तर ते घेतल्यानंतर मी निघाले. नॉर्मली इथं तर कापलेलंच होतं, पण इथे तुम्ही बघू शकता खूप सारं जे आहे तर ते गवत होतं आणि मी एकटीच होते जाताना, तर त्याच्यामुळे ही जी आहे तर ती आपण सेफ्टी जी आहे ते आपणच केली पाहिजे. तर ते बघा वावरातून सुद्धा आता उगवायला लागलेत आणि खूप सारे कलरचे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला भेटतील. तर इथे बघा सोयाबीन जे आहे तर ती बऱ्यापैकी आता तर इथं सुद्धा बघा एक नवीन कलरचा जो तेरडा आहे तर तो तुम्हाला बघायला भेटेल. तर गावाकडे आलं तर ह्याच साऱ्याच्या खूप साऱ्या मज्जा आहेत. तर एकाच जाग्यावरती बघा वेगवेगळ्या कलरचे फुलं जे आहेत तर ते तुम्हाला बघायला भेटतील. आता इथे बघितलं आपण हा वाला राणी कलर, इथे बघा बेबी पिंक कलर आणि इथे पुन्हा एक असा राणी कलर सारखा आहे इथे बघा. तर हा पण दिसायला खूप छान दिसतो आणि फ्रेशसुद्धा वाटतं अशी जी झाडं आहेत ती. तर ही जी झाडं आहेत तर ती आहेत आमच्या शेतामध्ये. आणि इथे एक रेड कलरचा आहे. नॉर्मली हा रेड कलरचा तर भरपूर जणांना माहिती आहे.
तर इथं बघा ह्या ज्या आहेत तर त्या मिरच्या, तर ह्या वर्षी मिरच्या ज्या आहेत तर त्या काही चांगल्या आल्या नव्हत्या, खूप छोट्या छोट्या होत्या, त्याला मिरच्या वगैरे लागल्या होत्या पण खूप छोट्या होत्या त्या. आणि गवत तर जे आहे तर ते खूप सारं झालं होतं, त्यामध्ये धना शेपू वगैरे. तर बघा लास्ट टाइम आपण आलो होतो तेव्हाची ही जी आहे तर सोयाबीन, तर बऱ्यापैकी बघा अगोदर जी पेरली होती तर ह्या ठिकाणी ह्या वावरात जे आहे तर ते दोनदा पेरणी झालेली होती, कारण पहिली सोयाबीन जी आहे तर ती उगली नव्हती आणि दुसरी अशा पद्धतीने येल्लो म्हणजेच की आता ती थोड्या दिवसांनी काढायला येईन, त्याच्यामध्ये अशी पिवळी जी आहे तर ती झालेली आहे. आणि तिकडे खालच्या साईडला आहे तर ती अजून ग्रीनच आहे बऱ्यापैकी. तर चला आपण आता जाणार आहोत. तर इथे बघा हे आहे कस्टर्ड ॲपलचं झाड. तर बऱ्यापैकी जे आहे तर ते झाडाला भरपूर असे कस्टर्ड ॲपल लागलेले आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता बघा. आणि तिकडे सुद्धा आहे पण ते खूप वरती आहेत म्हणून मगाशी मी येताना ते दाखवले नाही. तर इथे बघू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणात जे आहे तर ते कस्टर्ड ॲपल लागलेलं आहे. नॉर्मली आता जो आहे तर तो त्यांचा सीझन आहे, तर त्यामुळे भरपूर जे आहे तर ते लागलेले आहेत. सो चला कंटिन्यू आपण आता जातोय भाताच्या शेतामध्ये. सो चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि असेच जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत गावाकडचे किंवा आमच्या कल्चरचे, म्हणजेच की adhivashi कल्चरचे किंवा कसले फंक्शन वगैरे किंवा मग गावी शेती कशा पद्धतीने करतो, तर आम्ही तर खूप सारं शेती जी आहे तर ती करत असतो. तर पण बघा मुलं लहान वगैरे असल्यामुळे सारखं सारखं यायला जमत नाही, पण जेव्हा केव्हा काढणी किंवा पेरणी लावणी जेव्हा असते तर तेव्हा बऱ्याच वेळा यायचं ट्राय करत असतो. सो त्याचेसुद्धा जे व्हिडिओ आहेत नवनवीन तर ते मी तुमच्यासोबत शेअर करत राहीन. यासाठी चॅनल नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. सो चला आता व्हिडिओ कंटिन्यू बघूया. आपण आता चाललेलो आहोत तर इथे तुम्ही बघू शकता की किती गवत जे आहे तर ते वाढलेलं आहे. तर यासाठीच मी जी आहे तर ती काठी घेऊन आलेली आहे. तर अशा पद्धतीने ते गवत जे आहे तर ते हलवायचं की जेणेकरून आपल्यामुळे पण कोणाला त्रास नको आणि त्यांच्यामुळे सुद्धा आपल्याला त्रास नको यासाठी. तर बऱ्यापैकी आता इथून पाऊलवाट जी आहे तर ती आहे म्हणून साईडचं जे गवत वगैरे आहे तर ते बऱ्यापैकी कमी आहे. तर इकडे बघा खूप सारा वारा सुटलेला आहे, तुम्हाला आवाज येतो की नाही काही माहीत नाही, पण बोलायचा मी प्रयत्न करते. सो चला इथून सरळ असं गेलो की खाली आहे आपलं भात खासर, तर त्या भात खासरात जायचं आहे. भात कसं झालंय ते बघायला. तर माझा तुम्ही व्हिडिओ याच्या आधी बघितला की नाही माहीत नाही, त्यामध्ये मी भाताचं जे रोप आहे तर त्याचा व्हिडिओ केला होता, तर तो तुम्ही नक्की बघा. तेव्हा जे होतं तर ते भाताचं रोप खूप छोटं होतं आणि आता बऱ्यापैकी जो भात आहे तर तो लावून मोठा झालेला आहे. आणि लावायच्या वेळेससुद्धा कौस्तुभची एक्झाम होती, त्यामुळे मला गावी यायला जमलं नाही. पण भात काढायच्या वेळेस आपण नक्की गावी येण्याचा ट्राय करणार आहोत. सो भाताची काढणी किंवा जोडणी, त्याची मळणी, बांधणी ह्या जे सगळे व्हिडिओ आहेत तर ते नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेन. सो आता तुमच्यासोबत गप्पा मारता मारता गवत वगैरे साईडला करता करता आपण आता फायनली येऊन पोहोचलेलो आहोत ते खासरामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता. तर बऱ्यापैकी बघा आता खूप दिवस झाले पाऊस नाहीये आणि त्यामुळे खासरातलं जे पाणी आहे तर ते सगळं आटलेलं आहे. जेव्हा पाऊस चालू असतो तर तेव्हा हे जे खासर आहे तर ते टोटल भरलेलं असतं. तर इथून तुम्ही बघू शकता त्या लास्ट कोपऱ्यापर्यंत आपलं जे आहे तर ते भाताचं शेत आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने एवढा जो आहे तर तो भात आहे. तर बघा shetkari मित्रांचे जे आहेत तर ते अशाच प्रकारे हाल होत असतात, कारण पाऊस येतो तर खूप सारा येतो, आला की खूप सारे जे आहे तर ते नुकसान होतं की वाहून जा किंवा खूप सारा पाऊस आला तर वावरे वगैरे किंवा बांधणी वगैरे फुटून जातात आणि नसला की मग ह्या अशा पद्धतीनं जे पीक आहे ते सुद्धा वाळून जायचे खूप सारे टेन्शन वगैरे असतात. तर आता भात खूप छान झालेला आहे पण त्यामध्ये पाणीच नाही आहे. तर होपसो 2-3 दिवसामध्ये पडला तर, कारण नॉर्मली ओल तर आहे अजून, बट एवढ्या 4-5 दिवसात जर चांगला पाऊस झाला तर भाताला खूप छान प्रकारे जे आहे तर ते पाणी भेटेल. तर इथे बघा खाली जे खासर आहे तर त्याच्यात तुम्हाला इथे बघायला भेटेल पाणी बऱ्यापैकी. तर भाताला ना जे हे जे भात आहे तर हे लावलेलं आहे, तर ह्या लावलेल्या भाताला बऱ्यापैकी जे आहे तर ते शेतात किंवा वावरात पाणी पाहिजे असतं. आणि जे पेर भात असतं तर ती पेर भातं माझ्या माहेरी केली जातात. तर ती पेर भाताला वावरामध्ये असं जर पाणी असेल तर खूप सारं त्याला भात येत नाही किंवा ते पिवळं किंवा लवकर खराब होतं. ह्या अशा ज्या थोड्याफार ज्या गोष्टी आहेत तर त्या घडत असतात. तर इथे बघा आमच्या सासूबाईंनी इथे लावलेला आहे दोडका, तर त्याला भरपूर असे जे आहेत तर ते दोडके लागलेले आहेत. तर इथे बघा खूप सारी अडचण आहे. मी तर काय आतमध्ये जाणार नाही किंवा ते बघणार वगैरे नाही, मला तर खूप सारी भीती वाटते आणि मी आता एकटीच आलेली आहे शेताला त्यामुळे. तर इथे तुम्ही बघू शकता असे फुलं वगैरे किंवा तो दोडका पण खूप सारा पसरलेला आहे. इथे बघू शकता त्या झुडपावरती सुद्धा दोडकाच आहे आणि इथे बांधाला वरतून खालून सगळा दोडकाच आहे आणि खूप छान प्रकारे त्याला जे आहे तर ते दोडके लागलेले आहेत आणि फुलं सुद्धा खूप आलेली आहेत, कारण पाणी वगैरे सारखं असतं इथे आणि ओलावा आहे त्यामुळे. सो चला चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूयात तर इथे बघा खूप असं मोठं बोराचं झाड आहे आणि त्याला लागलेले आहेत बोरं. सो ही आता थंडीमध्ये पिकतीनच दिवाळीपर्यंत. तर भेटूयात तेव्हा एकदा त्याच्या स्पेशल व्लॉगमध्ये. आणि खासराची जी आपण पहिल्यांदा तिथे होतो बघा, हा जो वेल दिसतोय तुम्हाला दोडक्याचा, तर तिथे उभं होतो. तर ते वावराचा जो आहे तर तो शेवटचा कोपरा येतो आणि इकडे जे आहे तर ते त्याचं वरचं टोक येतं. तर इथे बऱ्यापैकी पाणी आहे. तर नॉर्मली इथे असा पहिल्यांदा ओढा होता, पण ही जी बांधण आहे इथे दिसते ती, तर ती बांधण पुरामुळे तुटली आहे. सो तिथला धबधबा जो आहे तर त्याचं रूपांतर हे असं झालेलं आहे, म्हणजेच की ओढ्यामध्ये. आणि खासरामध्ये आता बऱ्यापैकी तरी आहे पाणी वरच्या साईडला, त्यामुळे खालच्या साईडला जे आहे तर ते भात हिरवंगार त्यामुळेच आहे, पाणी आहे त्यामुळे. पण नॉर्मली अजून थोडासा पाऊस झाला म्हणजे सगळ्या खासरामध्ये जे आहे तर ते एकसारखं पाणी बसेल. तर इथे खड्डा आहे थोडासा, तर त्यामुळे इथे ते पाणी आहे तर ते साचून राहते. तर बघा याच्यामध्ये खूप सारे मासे आहेत, तुम्हाला ते मासे दिसतात आहे की नाही, पण मी तुम्हाला ते मासे दाखवण्याचा नक्की ट्राय करेन. तर इथे बघा तुम्ही बघू शकता ते हलतात ते खूप छोटे छोटे जे आहेत तर ते मासे आहेत. तर बघा भाताच्या शेतीमध्ये जर मासे असेल तर आपलं जे वावर आहे तर ते त्यामध्ये शेवाळ खूप कमी होतं, त्याच्यात कमी होण्यास खूप सारी मदत होते. तर इथे बघा खूप छोटे छोटे जे आहेत तर ते मासे दिसतात ते इथे तुम्ही बघू शकता. पण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.